की ह्या निवडणुकीमध्ये काही लोक बोलायला लागलेत, टीका करायला लागलेत. त्यांना अचानक अजितदादांच्या बोलण्यात, वागण्यात, कार्यपद्धतीमध्ये दोष सापडायला लागला आहे. वाईट वाटतं खरं. मोदींची गॅरंटी, दादांचा वादा आणि आता त्याला वहिनींची देखील जोड, हे सगळं पाहता ती जनता वहिनींच्याच बाजूने उभी राहणार आहे. पार्थ असेल, जय असेल, यांचं मला विशेष कौतुक करावं असं वाटतं की या सगळ्या रणधुमाळीमध्ये त्यांच्याकडनं चुकूनही कुठल्याही कुटुंबातील सदस्याबद्दल एकही चुकीचा शब्द बाहेर पडला नाही, याची देखील सगळ्या जनतेने नोंद घेतली असेल. यातच त्या मुलांची मॅच्युरिटी आपल्याला जाणवते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यापासून अजितदादांनी जी मेहनत घेतली, जे कष्ट घेतले आणि पक्ष संघटना वाढवली, त्याच्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये दुमत असू शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन होण्याआधीपासूनच, म्हणजे जेव्हा अजितदादांनी राजकारणात, समाजकारणात पदार्पण केलं, पवार साहेबांकरता बारामतीमध्ये ते राजकीयदृष्ट्या सक्रिय झाले, तेव्हापासून आजपर्यंत आपण जर पाहिलं तर गेले आठ दहा महिने सोडल्यास कुटुंबातील कुणाही व्यक्तीला दादांच्या कार्यपद्धतीबद्दल, कार्यशैलीबद्दल, त्यांनी घेतलेल्या कष्टाबद्दल काही शंका नव्हती. मात्र आता येत्या सात मेला जी निवडणूक होणार आहे, ज्याच्यामध्ये सुनेत्रा वहिनींच्या विरोधात सुप्रिया सुळेंची अशी निवडणूक होते, आपण असं पाहतो की ह्या निवडणुकीमध्ये काही लोक बोलायला लागलेत, टीका करायला लागलेत. त्यांना अचानक अजितदादांच्या बोलण्यात, वागण्यात, कार्यपद्धतीमध्ये दोष सापडायला लागला आहे. वाईट वाटतं खरं. बोलायला आपणही बोलू शकतो, पण बोलणार नाही, कारण तसे आपल्यावरती संस्कार नाहीत. आपण काय शिकलो, किती शिकलो हे आपल्या डिग्रीवरून सिद्ध होत नसतं. आपण कसे वागतो, कसं बोलतो, लोकांना कसं समजवून घेतो, लोकांना कशी मदत करतो, यातनं आपण किती शिक्षित आहोत किंवा नाही हे कळतं. आणि म्हणून निवडणूक येईल, निवडणूक जाईल, मात्र सात तारखेच्या मतदानानंतर ज्या ज्या लोकांनी ही चुकीची वक्तव्य केली असतील त्यांना ह्या चुकीची जाणीव होईल, एवढीच मी आज अपेक्षा करतो, आशा बाळगतो. आणि बारामतीच्या जनतेच्या बाबतीत तर माझ्या मनात कुठलीही शंका नाही. मोदींची गॅरंटी, दादांचा वादा आणि आता त्याला वहिनींची देखील जोड, हे सगळं पाहता ती जनता वहिनींच्याच बाजूने उभी राहणार आहे, वहिनींनाच मतदान करणार आहे, हा मला विश्वास वाटतो. पार्थ असेल, जय असेल, यांचं मला विशेष कौतुक करावं असं वाटतं की या सगळ्या रणधुमाळीमध्ये त्यांच्याकडनं चुकूनही कुठल्याही कुटुंबातील सदस्याबद्दल एकही चुकीचा शब्द बाहेर पडला नाही, याची देखील सगळ्या जनतेने नोंद घेतली असेल. यातच त्या मुलांची मॅच्युरिटी आपल्याला जाणवते. हेच सगळ्यांच्या बाबतीत दिसलं असतं तर बरं झालं असतं, कारण आपण सगळेच शेवटी यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतो, त्यांच्या संस्कारांवरती, त्यांच्या विचारांवरती आधारित राहून आपण समाजकारण, राजकारण करतो असं आपण जाहीररित्या सांगत असतो. याचं भान कुणीच विसरू नये.